सुरुवातीला आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन ott.mahrddd.com या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर TTMSवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारची आपल्याला एक विंडो ओपन होणार आहे. यामध्ये आपला नोंदणीकृत मोबाईल टाकायचा आहे. त्यानंतर सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. OTP आला की OTP तिथे भरायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोडसुद्धा आपल्याला कॅप्चा कोडमधले अक्षरे या ठिकाणी भरायचे आहे. कॅप्चा कोडचे अक्षरे भरल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. मग थोड्या वेळ लोडिंग होईल. मग अशा प्रकारे पेज ओपन होईल. मग या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे. ॲक्शन कम्प्लिटेड तारीख दिलेली आहे. ॲक्शन प्रोसेसमध्ये काही आहे ते पण दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जर याची लँग्वेज बदलवायची असेल तर आपण लँग्वेजसुद्धा बदलू शकतो. लँग्वेज बदलण्यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे मराठीवर. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपली लँग्वेज बदलेल. त्यानंतर आपण या जिल्हा अंतर्गतच्या याच्यावर यायचं आहे. त्याच्या खाली अर्ज दिलेला आहे. अर्जावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे अर्जाचा आपल्याला नमुना दिसेल. या ठिकाणी एक संवर्ग भाग एक अर्ज करा आणि संवर्ग भाग दोन अर्ज. संवर्ग भाग अर्जावर क्लिक केलं तर अशा प्रकारे ओपन होईल. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला आपली माहिती दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे खूप महत्त्वाची माहिती आहे. इथून तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का? बदलीतून सूट हवी असेल तर यस करावं लागेल. या ठिकाणी आपल्याला जर बदलीतून सूट हवी असेल तर, जर आपल्याला बदली करायची असेल तर आपल्याला इथं नो करावं लागेल. ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण 14 उपप्रकार दिलेले आहेत. 14 उपप्रकारापैकी जो योग्य उपप्रकार आहे तो या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. यामध्ये बऱ्याच प्रमाणात उपप्रकार दिलेले ते बघा. पक्षाघात, हृदय शस्त्रक्रिया, जन्मापासून एकच मूत्रपिंड, त्यानंतर मेंदूचा आजार झालेले कर्मचारी, अशा प्रकारे हे 14 उपप्रकार आहे. त्यापैकी जो योग्य उपप्रकार आहे तो आपल्याला इथे निवडायचा आहे. आणि योग्य उपप्रकार आपण निवडल्यानंतर इथे आपण योग्य उपप्रकार निवडल्यानंतर या बाजूला सबमिट बटन दिलेले आहे. सबमिट बटन आपण क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे सबमिट केल्यानंतर OTP आपल्याला पाठवा म्हणून इथे पाठवायचा आहे. त्यानंतर 6 अंकी OTP येईल. हा OTP इथे सबमिट केला की आपला होकार किंवा नकार झाला असं समजून जायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.